Pusad Karla रोडवरील इंजीनियरिंग कॉलेज जवळ दुचाकी व चारचाकी वाहनाचा समोरासमोर भीषण अपघात. पुसद शहरासह तालुक्याला जणू अपघाताचे ग्रहणच लागले असल्याचे चित्र दिसून येत आहे आणि यामुळे रोज अपघाताच्या घटना बघावयास येत आहे. छत्रपती शिवाजी महाराज चौकातील पंचायत समिती कार्यालयासमोर डिव्हायडरवर चढलेल्या चारचाकी वाहनाच्या अपघाताला सव्वीस तास उलटले सुद्धा नाही कीच आज दिनांक पंचवीस मे दोन हजार पंचवीस रोजीच्या रात्री दहा ते सव्वा दहा वाजताच्या सुमारास पुसद चिंतामणी मंदिर कारला रोडवरील इंजीनियरिंग कॉलेज जवळ असलेल्या वसंत उद्यान समोर असलेल्या चौकात दुचाकी व चारचाकी वाहनाची समोरासमोर धडक झाल्याने भीषण अपघात झाला. यामध्ये दुचाकीचे व चारचाकी वाहनाचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले असल्याचे व्हिडिओच्या माध्यमातून दिसून येत आहे. घटनास्थळी उपस्थित नागरिकांमार्फत सांगितलेल्या माहितीप्रमाणे चारचाकी क्रुझर वाहन क्रमांक एम एच एकोणतीस सी बी तेरा एकोणतीस हे वाहन बोरीमार्गे पुसदकडे येत असताना वसंत उद्यान समोरील चौकामध्ये पुसदवरून काकडदाती मार्गे जाणाऱ्या दुचाकी वाहन क्रमांक एम एच एकोणतीस बी एक्स पासष्ट त्रेचाळीस या दोन्ही वाहनांचा समोरासमोर भीषण अपघात झाला. अपघात एवढा भीषण होता की चारचाकी क्रुझर वाहनाचा उजव्या बाजूचा समोरचा भाग फुटून चकनाचूर झाला. तसेच दुचाकी वाहन सुद्धा समोरच्या बाजूने मोठ्या प्रमाणावर फुटले. घटनास्थळी उपस्थित लोकांच्या सांगण्याप्रमाणे दुचाकीस्वार हा मद्यपान करून होता. त्याचे हाताला, पायाला व डोक्याला मार लागला असल्याचे तसेच तो सांडवा येथील रहिवासी असल्याची प्राथमिक माहिती तेथील उपस्थित लोकांमार्फत मिळालेली आहे. या अपघातात नेमकी चूक कोणाची हे अद्याप अस्पष्ट आहे, परंतु एक मात्र नक्की, पुसद शहरासह तालुक्यात वाढत चाललेल्या अपघाताच्या घटना ह्या खूप मोठी चिंतेची बाब बनलेली आहे आणि यावर अंकुश लावणे तेवढेच महत्त्वाचे आहे. लवकरच या घटनेसंबंधी अतिरिक्त माहिती प्रसारित करू. त्याकरिता आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. बघत रहा the times of Pusad. धन्यवाद.